मित्रांनो नमस्कार. कोल्हापूर शहराला 2000 वर्षांपूर्वीचा ऐतिहासिक वारसा असून येथील पंचगंगा नदीच्या काठावर असलेल्या ब्रह्मपुरी टेकडीवर रोमन समुद्र देवता पोसायडनची मूर्ती, त्याचप्रमाणे सातवाहन काळातील अनेक वस्तू पुरातत्व अभ्यासकांना मिळाल्या होत्या. तसेच कोल्हापूर शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी भव्य बुद्ध स्तूपाचे अवशेष देखील त्यावेळी मिळाले होते. याच प्राचीन मार्गावर असलेल्या पोहाळे लेणीची माहिती आज आपण घेणार आहोत. कोल्हापूरपासून 20 किलोमीटर अंतरावर असलेली पोहाळे बुद्ध लेणी. चला तर पाहूयात पोहाळे गावच्या जवळ ज्योतिबाच्या डोंगरात कोरलेला 2000 वर्षांपूर्वीचा कोल्हापूरचा बौद्ध वारसा.
मित्रांनो नमस्कार. कोल्हापूरची भटकंती सुरू आहे. कोल्हापूरच्या भटकंतीमध्ये आता तुम्ही पाहिलं असेल की कोल्हापूर शहरापासून 15 किलोमीटर अंदाजे अंतरावरती, जवळजवळ या 15 किलोमीटर अंतरावरती आल्यानंतर पोहाळे गावाच्या जवळच आपण पोहाळे लेणी, ही जी बौद्धकालीन लेणी किंवा सातवाहनकालीन लेणी आहे, 2000 वर्षांपूर्वीचा हिला वारसा आहे, जो कोल्हापूरचा वारसा तर ह्या लेण्यांपासूनच सुरू झालेला आहे. त्या कोल्हापूरमध्ये जे ब्रह्मपुरी जे ठिकाण आहे तर त्या ठिकाणचा स्तूप असेल किंवा खारवाळ म्हणून एक जागा आहे तिथे, तर त्या बंगल्याचं काम सुरू असताना त्या ठिकाणी काही विटा लागत असताना जमीन खोदली असता त्या ठिकाणी काही विटा भेटला. त्याचप्रमाणे तिथे एक स्तूप मिळाला आणि त्या स्तूपामध्ये एक कॅस्केट मिळाले, दगडी पेटी मिळाली, त्याच्यावरती प्राकृत धम्मलिपीतील शिलालेख सुद्धा मिळालेला आहे. आणि आतमध्ये स्फटिकाच्या आतमध्ये त्या ठिकाणी काही आपल्याला रेलिक्स मिळालेले आहेत. तर रेलिक्स नक्की कोणाचे आहेत? नक्की बुद्धांचेच असतील. तर हा कोल्हापूरचा वारसा आहे आणि या कोल्हापूर शहरापासूनच जवळच असलेल्या या पोहाळे लेणीकडे आपण आता चाललेलो आहोत. ग्रीकांचं सुद्धा या ठिकाणी येणं जाणं असणारच आहे. पाहूयात पोहाळे लेणी कशी आहे ती. माझ्या पाठीमागे तुम्ही पाहताय एक घोड्याच्या नाळेचा आकार आपल्याला त्या ठिकाणी दिसतोय आणि आपल्याला कोरीव लेण्या सुद्धा त्या ठिकाणी दिसत आहेत. पावसाळ्याचे दिवस आहेत, सोनकी फुललेली आहे. त्याचप्रमाणे ह्या लेण्यांच्या अंगाखांद्यावरून झरे वाहत आहेत, तो सुंदर आवाज येतोय. पाहूयात पोहाळे.
आता पोहाळे लेणीच्या विहार या ठिकाणी एक प्रकारे कोरण्यात आलेली आहे, ती पाहूयात कशा प्रकारची आहे. पाहू शकता तुम्ही या ठिकाणी एक विहाराचं काम सुरू केलेलं, परंतु हे अर्धवट आहे. दरवाजाचे खोबणे आपल्याला दिसत आहेत आणि अर्धवट विहार कोरलेले या ठिकाणी दिसत आहे. हे पहिलं विहार आपण या ठिकाणी पाहिलं. त्याच्यानंतर दुसरं पाहूयात. या ठिकाणी सुद्धा विहार कोरण्याचे काम म्हणजे बौद्ध भिक्खूंना राहण्याची ठिकाण कोरण्याचं काम सुरू केलेलं. मग इथे एक विहार असेल, 1 नंबर, 2 नंबर, 3, 4, 4 विहार आहेत. त्याचप्रमाणे हॉल सुद्धा या ठिकाणी आहे आणि पाण्याची टाकी सुद्धा आहे. पाहू शकता तुम्ही, पाऊस या ठिकाणी भरपूर आहे. पावसाचं सध्या पाणी या लेणीवरतून वाहताना या परिसरातील टाक्यांमध्ये साचतंय, त्याचप्रमाणे लेण्यामध्ये सुद्धा झिरपतंय. हा जो दगड आहे हा दगड जांभा दगड आहे. तर ह्या जांभा दगडामध्येच या सर्वच्या सर्व लेण्या कोरलेल्या आहेत. या ठिकाणी एक चैत्यगृह सुद्धा आहे, खूप सुंदर चैत्यगृह आहे. आता मोडकळीस एक प्रकारे आलेलं आहे असंच बोलूयात आपण. तर तो चैत्यगृह कसा आहे तर ते आपण पाहूयात. चला माझ्याबरोबर. हा धबधबा सुद्धा पाहू शकताय कसा दिसतोय ते.
नाही, कसं आहे, डिपॉझिट चेंज करून आमच्या बजेटमध्ये बसत असेल तर आम्ही बसवतो.
पोहाळे लेणीच्या चैत्यगृहामध्ये प्रवेश केलेला आहे आणि तुम्ही पाहू शकताय हा चैत्यगृह एक साधा सिंपल चैत्यगृह कोरलेला आहे, ना गजपृष्ठाकार आहे. व्यवस्थित जर तुम्ही पाहिलं तर याचं काम हा दगड जरा खराब असल्यामुळं पाणी तर झिरपतंय, परंतु तुम्ही जर माझ्या पाठीमागे जर पाहिला तर या स्तूपाची सुद्धा खूप हानी झालेली आहे. स्तूप सुद्धा पाहू शकता, ज्यावेळेस लेणी बनवली सुद्धा हानी झालेली आहे, परंतु ज्यावेळेस स्तूप कोरला असेल त्यावेळेस या ठिकाणी पूर्ण मेंढी अंड हर्मिका असेल. त्याचप्रमाणे वरती जर पाहिलं तर दगडामध्ये कोरलेली छत्री सुद्धा छत्रावली आपल्याला दिसते. मला आनंद याचा होतोय कारण की आपण ज्यावेळेस आपल्या अंबांबिका लेणीतील चैत्य स्तूप पाहतो तर त्या स्तूपाची छत्रावली सुद्धा या सेम प्रकारची आहे, जी म्हणजे दगडामध्ये कोरलेली. त्याचप्रमाणे शिवनेरी लेणीमध्ये सुद्धा आपल्याला त्याच प्रकारचं दिसतंय. या ठिकाणी नंतरच्या काळामध्ये शिवपिंड या ठिकाणी बसवलेली असेल. त्याच्यानंतर त्याचप्रमाणे नंदी सुद्धा या ठिकाणी दिसतोय. या सर्वच्या सर्व लेण्या ज्या आहेत त्या सर्वच्या सर्व लेण्या त्या 2000 वर्षांपूर्वीच्या आहेत. आणि आपल्याला सर्वांना माहिती आहे की स्तूप म्हणजे काय. मी जुन्नरमधून तुम्हाला ते वारंवार सांगत आलेलो आहे. स्तूपाचा अर्थच आहे, स्तूप म्हणजेच बुद्ध आहे, ते बुद्धाचं प्रतीक आहे. वंदामी चैत्यं सब्ब सब्ब ठाणे सुपतिष्ठितं शारीरिक धातू महाबोधी बुद्ध रूपं सकलन सदा. याचा अर्थ काय, तर मी त्या सर्व चैत्य स्तूपांना वंदन करतोय ज्या ठिकाणी शारीरिक धातू महाबोधी म्हणजे बुद्धांचे शारीरिक धातू ज्या ज्या स्तूपांमध्ये ठेवलेले आहेत त्या सर्व स्तूपांना मी वंदन करतोय. स्तूपाचे प्रकार मी तुम्हाला सांगितलेले आहेत. अशी ही पाहू शकता या पोहाळे लेणीचा चैत्य स्तूप. लेण्याचं संवर्धनाचं काम सध्या ASIच्या माध्यमातून सुरू आहे. या लेण्यांकडे आपण लक्ष देण्याची गरज आहे एवढंच सांगेल. अजून सुद्धा पाहूयात या लेण्यांच्या परिसरामध्ये काय काय आपल्याला पाहायला मिळत आहे का ते. धन्यवाद. वटवाघळं या ठिकाणी सध्या या चैत्यगृहामध्ये आहेत, तुम्ही पाहू शकताय. स्तूप कशा प्रकारचा आहे ते पण मी तुम्हाला दाखवतोय मित्रांनो. या ठिकाणी जी वेदिका पट्टी असेल, वेदिका पट्टी, ही सुद्धा वेदिका पट्टी तुटलेली आहे, तर ती सुद्धा आपल्याला दिसते. म्हणजे पूर्ण वेदिका पट्टी या प्रकारे असेल आणि स्तूप कशा प्रकारचा असेल तर ते सुद्धा आपल्याला या ठिकाणी दिसतंय. माझ्या मते हा पेंटिंग पण या स्तूपाला पूर्वी केलेली असेल, ज्याचे अवशेष आपल्याला या ठिकाणी एक प्रकारे दिसतंय, पाहू शकताय तुम्ही. म्हणजे पूर्ण मातीचा गिलावा देऊन या ठिकाणी पेंटिंग केलेली असावी. तर हा चैत्यगृह मी तुम्हाला, चैत्यस्तूप मी तुम्हाला या ठिकाणी दाखवलेला आहे.
पोहाळे लेणीच्या सभागृहामध्ये शून्यागारामध्ये सध्या मी येऊन पोहोचलेलो आहे. ज्याप्रमाणे आपल्याला लेण्याद्री कपिष्ठ लेणीचा शून्यागार आपल्याला भेटतो, ज्या ठिकाणी 20 मेडिटेशन सेल्स आहेत, तसेच शिवनेरी किल्ल्यावरतील मोठा विहार असेल, त्या विहारामध्ये असलेले शून्यागार असतील, तर त्याच प्रकारे या पोहाळे लेणीला सुद्धा खूप मोठा हा मंडप त्यांनी तयार केलेला आणि या मंडपामध्ये जवळजवळ 15 ते 16 विहार सेल आपल्याला कोरलेले दिसत आहेत. आज त्या सर्व विहारांची पडझड झालेली आहे, परंतु तुम्ही जर व्यवस्थित जर पाहिलं तर काही दरवाजे, त्या दरवाजांच्या खोबण्या या ठिकाणी दिसत आहेत. बाग तर आपल्याला या लेणीमध्ये कुठेही पाहायला मिळाली नाही. तिचा काळ नक्कीच 2-1 हजार वर्षापूर्वीचा आहे, जो थेरवाद परंपरेतील आहे. आणि थेरवाद परंपरेतील लेणी म्हणजे काय, तर आपल्याला बुद्धांची मूर्ती त्या ठिकाणी भेटत नाही, तर आपल्याला भेटतो तो म्हणजे फक्त स्तूप. म्हणजेच या पोहाळे लेणीमध्ये आपल्याला फक्त एक स्तूप भेटलेला आहे. स्तूप आहेत, पाण्याच्या टाक्या आहेत, विहार आहेत, त्यानंतर हे सभा मंडप आहे, म्हणजे उपसतागार सुद्धा आपण त्याला बोलू. तर हे आपल्याला हे सर्वच्या सर्व ज्याप्रमाणे शिवनेरी लेणीला या खिडक्या 2 आहेत, तर तीच रचना या ठिकाणी सुद्धा आपल्याला पाहायला मिळते. पाहू शकता इथे विहार दाखवतो तुम्हाला कसं आहे. म्हणजे मध्ये हॉल आहे, त्यानंतर पुढा पोर्ट सुद्धा त्यांनी ठेवलेला आहे आणि पोर्टच्या आतमध्ये मग विहार कोरलेली आहे. तुम्ही पाहू शकता विहाराचं लांबी रुंदी सेम टू सेम, दरवाजा सुद्धा सेम आहे, फक्त आता याची पडझड झालेली आहे, पण सुंदर आहे. ओके.
या ठिकाणी सेक्युरिटी तुम्ही पाहू शकताय की गवत काढण्याचं काम करतायत. म्हणजे खऱ्या अर्थाने लेणीला सध्या वाचवण्याचं काम करत असेल तर आपले हे दादा आहेत, पाहू शकता तुम्ही. म्हणजे पूर्ण जे गवत आलेलं आहे कड्यावरती लेणीच्या, तर ते काढण्याचं काम ते करतायत. बघा कसं आहे, पाहू शकताय.